पनवेल तालुक्यातील पाच वेगवेगळ्या ठिकाणी असलेल्या लेडीज सर्व्हिस बार आणि ऑर्केस्ट्रा यांच्यावर नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्या आदेशानं परिमंडळ दोनचे पोलीस उपायुक्त विवेक पानसरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थापन केलेल्या विशेष पोलीस पथकानं मंगळवार रात्री कारवाई केली आहे. त्यामध्ये साईराज गोपिका बार येथे सव्वीस महिला वेटर, सतरा पुरुष वेटर, चौदा ग्राहक आणि एक मॅनेजर यांच्यावर भादवी कलम दोनशे चौऱ्याण्णव प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. तर चांदणी साई निधी बार आणि ऑर्केस्ट्रा यातील अकरा महिला वेटर, दोन पुरुष वेटर, एक मॅनेजर, तीन ग्राहक आणि एक बार मालक याच्यावर कारवाई करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे खांदेश्वर पोलीस ठाणे हद्दीतील इंटरनेट बार आस्थापनेवर महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे दहा ऑब्लिक एकशे सतरा प्रमाणे चार महिलांवर कारवाई करण्यात आली आहे. तसेच पनवेल शहर पोलीस ठाणे हद्दीतील बार व आस्थापना या विशेष पथकानं अचानकपणे तपासणी केली असता चाणक्य ऑर्केस्ट्रा बार येथील तीन ऑर्केस्ट्रा महिला गायकांविरुद्ध सार्वजनिक ठिकाणी असभ्य वर्तन केल्याबद्दल पोलीस अधिनियम एकशे बारा ऑब्लिक एकशे सतरा प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे कपल ऑर्केस्ट्रा बार येथील दोन महिला शहर पोलीस ठाणे हद्दीतील बार व आस्थापना या विशेष पथकानं अचानकपणे तपासणी केली असता चाणक्य ऑर्केस्ट्रा बार येथील तीन ऑर्केस्ट्रा महिला गायकांविरुद्ध सार्वजनिक ठिकाणी असभ्य वर्तन केल्याबद्दल अधिनियम एकशे बारा ऑब्लिक एकशे सतरा प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. एकाच दिवसात पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे बार चालकांचे धाबे दणाणले आहेत. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकण संध्या न्यूज चॅनल आणि दाबा बेल आयकॉन.